Hi friends, welcome back to my channel. चला आपण रेसिपीचे साहित्य बघूया. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हे कांदा लसूण मसाला आहे, बटर आहे. छान आपण onion uttapam पण बघणार आहोत. हे इडलीचं बॅटर आहे, इडली केले होतं त्याचे ते उरलेलं आहे, त्याच्यापासून आपण बनवूया, छान रेसिपी बनवूया. गरम झालेला आहे तवा, थोडंसं पसरून त्याच्यावर ते बॅटर टाकून घेऊन थोडंसं असं पसरायचं आहे ते. हे बघा, थोडासा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकायची. हे मुद्रासाठी करते त्यामुळे मी ह्याच्यावर तिखट नाही टाकणार, तो कांदा मसाला तो नाही टाकणार मी, फक्त हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकणार आहे. मस्त छान हे मस्त भाजून घ्यायचं. थोडंसं मी झाकते ही एक मिनटासाठी. हेल्दी पण आहे हे, पटकन होणार, नाश्त्याला पण तुम्ही हे बनवू शकता. हे बघा, मुद्रा तिथं बसलीच होती, मला दे मला दे करत. चला आपण आता दुसरा बनवूया, तो तिखट टाकून बनवूया. कांदा लसूण मसाला, थोडंसं बटर टाकून ते बॅटर टाकूया आणि पसरून घेऊया छान. त्याच्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, तुम्हाला पाहिजे तेवढं टाकू शकता. कुणाला जास्त आवडत तर जास्त टाकायचं, कमी आवडेल त्याने कमी टाकायचं. आणि हे बघा, मी मग असे ते कांदा लसूण मसाला म्हटलं होतं ते टाकायचं, तो तिखट असतो, त्यात तिखट टाकायची गरज नाही. हे टाकायचं ह्याच्यावर आणि थोडंसं बटर टाकायचं वरनं, झाकून ठेवायचं एक मिनटासाठी फक्त हे झाकायचं. चला बघा करून किती छान होतंय ते.